नमस्कार। ताई नमस्कार।, नमस्कार नमस्कार बोला ना अठरा जुलैला वाजता एक अल्पवयीन मातंग समाजाच्या मुलगी भीक मागून खाती तिचं मेंटल सर्फिट वगैरे सगळं आहे तिच्यावरती रेप झाला बीड शहरातील पेडबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री चोरांच्या अफवेमुळे बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक म्हणजे ग्रस्त घालतात त्यांनी पकडलं त्यांना त्यांना पकडून मारलं व्हिडिओ बनवले आणि पोलिसांना एकशे बारावर कॉल करून बोलवलं पी एस आय रमेश उबाळे यांनी सदरील मुलीला पेडवीर पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि कॉन्स्टेबल हनुमंत उगले यांनी ते लोक आर्थिक तडजोड करत रस्त्यातच सोडून दिले मला रात्री पावणे एक त्यांची तक्रार पोलिसच फिर्यादी झाली त्याच्यामध्ये पण अज्ञात आरोपींच्या विरोधात दाखल केली पण तिथे काही असं सामाजिक संस्था वगैरे कोणी मेडिकल वगैरे केली मेडिकलला तर इतकी हेळसाण झाली बाल हक्का समिती आणि पोलीस प्रशासन दोन्ही पण मॅनेजर त्या मुलीला तुम्हाला बाल हक्क संरक्षण कमिटीला फोन करायला होते तसं आपल्याकडे सगळे पुरावे पाहिजे पण आधी त्या मुलीचं मेडिकल करणं किंवा ती तिला ताब्यात घेणं तिला संरक्षण देणं तिचं चेकअप करून तिला व्यवस्थित तिच्या शरीराची काळजी घेणं महत्वाचं आहे आणि काही पुरावे आढळले ते काही करताना दिसले तर पोलीस कारवाई करते त्याच्यात काय हे नाहीये कारवाई करू पण ते मुलीचं महत्वाचं आहे आधी आणि विशेष म्हणजे आता केला रेप झाला आणि आज मेडिकल केलं त्या मुलींचं विशेषतः आज म्हणजे मी पेपरला कंटिन्यू बातम्या केल्या आणि माझ्या युट्यूब चॅनल पण चालवलं तर त्यावेळेस त्या पोलीस प्रशासनाने थोडी दखल घेतली म्हणजे ठाकूर साहेब चांगले अधिकारी एस पी साहेब परंतु खालचे ते मोदीराज पी आय आणि ते तिघ जण म्हणजे त्यांनी पार म्हणजे करून टाकलं सगळं ठीक आहे ठीक आहे धन्यवाद ओके